भारतीय सैन्य हे जगातलं तिसरं सर्वात मोठं आणि शक्तिशाली सैन्य आहे. आपलं लष्कर हे त्याच्या सामर्थ्यासाठी आणि शौर्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. म्हणूनच अशा या सामर्थ्यवान आर्मीमध्ये सहभागी होणं हे आपल्यातल्या लाखो मुलांचं स्वप्न असतं. पण आर्मीमध्ये भरती होणं तितकं सोपं नाहीये. त्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते. शिवाय प्रचंड मेहनत करून निवड झाल्यानंतर सुद्धा त्यांना आर्मीचं कठोर आणि शिस्तीचं असं प्रशिक्षण घ्यावं लागतं. हे प्रशिक्षण त्यांना भारतीय सैन्य प्रशिक्षण केंद्रात दिलं जातं आणि ही केंद्र भारतातील वेगवेगळ्या शहरांमध्ये आहेत. पण मग शांततेच्या काळात जास्त घाम घाला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं हे ब्रीदवाक्य असणाऱ्या आर्मीचं ट्रेनिंग नेमकं कसं होतं, कशा पद्धतीनं एका सर्वसामान्य तरुणाचा एक जिगरबाज आर्मी जवान घडवला जातो, याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे भारतातील कोणतीही व्यक्ती नियमानुसार असलेल्या वयात निर्धारित शारीरिक आणि वैद्यकीय शैक्षणिक निकषांमध्ये बसत असेल तर ती आर्मीत भरती होऊ शकते. आता आर्मीत भरती होण्यासाठी सुद्धा प्रचंड स्पर्धा असते. देशसेवेच्या ध्यासानं प्रेरित होऊन मुलं प्रचंड मेहनत घेऊन आर्मीत भरती होत असतात. भरती झाल्यानंतर ते इंडियन आर्मी ट्रेनिंग सेंटरमध्ये जातात, जिथे त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी आणि मेडिकल तपासणी केली जाते. त्यानंतर त्यांना विविध विभागांमध्ये विभागलं जातं. एका विभागात सुमारे 20 जवान असतात. भारतीय सैन्याच्या प्रशिक्षणाच्या वेळी सैनिकांना रिक्रूट असं म्हटलं जातं. त्यानंतर त्यांचं सैन्य प्रशिक्षण सुरू होतं. तर बघा, आता हे ट्रेनिंग दोन प्रकारचं असतं, बेसिक मिलिटरी ट्रेनिंग आणि टेक्निकल ट्रेनिंग. सगळ्यात पहिल्यांदा मिलिटरीचं बेसिक ट्रेनिंग कसं असतं ते बघूयात. तर बघा, बेसिक मिलिटरी ट्रेनिंगचा कालावधी हा 20 आठवडे असतो, ज्यामध्ये एका सामान्य मुलाला पूर्णपणे सैन्यानुसार तयार केलं जातं. या प्रशिक्षणादरम्यान जवानाला मानसिक आणि शारीरिकरित्या मजबूत व्हावं यासाठी प्रत्येक बाबी शिकवल्या जातात. या प्रशिक्षणात प्रामुख्यानं 4 प्रकारची प्रशिक्षणं जवानांना दिली जातात. ती कोणकोणती आहेत तर बघा मंडळी, बेसिक मिलिटरी ट्रेनिंगमध्ये पहिलं ट्रेनिंग असतं ते म्हणजे physical fitness training. Physical fitness training हा या प्रशिक्षणाचा मुख्य भाग असतो. सुमारे 60% बेसिक मिलिटरी ट्रेनिंग फिजिकल फिटनेसवर केंद्रित असतं. सकाळी लवकर जवानांना फिजिकल ट्रेनिंग दिलं जातं, ज्यामध्ये व्यायाम, वजन पाठीवर आणि हातात घेऊन धावणं, उंचावरून उड्या मारणं, पुशअप्स मारणं, pullups, front roll, back roll, vertical rope आणि हॉरिझॉन्टल रोप चढणं हे सगळं करून घेतलं जातं. सकाळच्या फिजिकल ट्रेनिंगची वेळ सुमारे 1.5 तास असते. पण याशिवाय फ्रंट रोल आणि बॅक रोल ही फिजिकल ट्रेनिंग तुमच्या किंवा तुमच्या जोडीदाराच्या हातून काही चुकी झाली तर शिक्षा म्हणून परत 24 तासात केव्हाही करायला लावतात. आता बेसिक मिलिटरी ट्रेनिंगमध्ये दुसरं ट्रेनिंग असतं ते म्हणजे कवायती ट्रेनिंग.
मंडळी, दरवर्षी प्रजासत्ताक दिनी आपण जी परेड पाहतो त्याला ड्रिल असं म्हणतात आणि त्याचं प्रशिक्षणही या 20 आठवड्यांमध्येच दिलं जातं. यासाठी सैन्यात विशेष प्रशिक्षक असतात आणि ते या मुलांना तयार करत असतात. कवायत ही एकमेव गोष्ट आहे जी सैनिकांना सैन्यात राहणं, खाणं, पेहराव आणि शिस्त शिकवते. प्रत्येक कामासाठी सैन्यात कवायत असते आणि प्रत्येक काम कवायतीनुसारच करावं लागतं. मित्रांनो, बेसिक मिलिटरी ट्रेनिंगमध्ये तिसरं ट्रेनिंग असतं ते म्हणजे वेपन ट्रेनिंग. म्हणजे वेपन ट्रेनिंग हा आर्मी ट्रेनिंग प्रशिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या प्रशिक्षणात सैनिकांना रायफलबद्दल तपशीलवार शिकवलं जातं. या प्रशिक्षणादरम्यान फिजिकल फिटनेसवरही भर दिला जातो. भारतीय लष्कराच्या वेपन ट्रेनिंगचं एकच ब्रीदवाक्य आहे, ते म्हणजे एक गोळी एक शत्रू. आणि या ब्रीदवाक्यानुसारच जवानांना वेपन ट्रेनिंग दिलं जातं. या ट्रेनिंगमध्ये जवानांना वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रांची माहिती दिली जाते. मित्रांनो, बेसिक मिलिटरी ट्रेनिंगमध्ये चौथं ट्रेनिंग आहे ते म्हणजे टॅक्टिकल ट्रेनिंग. टॅक्टिकल ट्रेनिंग म्हणजे जर कधी तुम्ही अशा ठिकाणी अडकता जिथे तुमच्याजवळ कोणतंही शस्त्र नाहीये आणि तुमच्या आजूबाजूला सशस्त्र शत्रू आहेत, तर अशा वेळी आपल्या बुद्धीचा वापर करून कशा पद्धतीने त्या परिस्थितीतून तुम्ही मार्ग काढून बाहेर पडू शकता याचं ट्रेनिंग यामध्ये दिलं जातं. स्वबुद्धी वापरून कधीही कोणत्या परिस्थितीत तुम्ही फाईट करायला कसं स्वतःला तयार करू शकता हे सर्व या टॅक्टिकल ट्रेनिंगमध्ये शिकवतात. म्हणजे या सगळ्या ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंग घेणाऱ्या जवानाचा दिवस हा सकाळी 4:30 वाजतापासून सुरू होतो. अतिशय खडतर असलेल्या ट्रेनिंगचा त्यांचा दिनक्रम कसा असतो ते आपण पाहूया. सकाळी 4:30 वाजता उठणं, सकाळची वैयक्तिक कामं करणं, त्याचबरोबर इथे पुरुषांसाठी दररोज सकाळी दाढी करणे अनिवार्य असतं. सकाळी 5:30 वाजता फिजिकल ट्रेनिंग घेण्याच्या परिसरात येऊन वॉर्मअप करणं आणि बाकी व्यायाम करणं. सकाळी 7:30ला नाश्ता मिळतो. सकाळी 8 ते 12:30पर्यंत विविध प्रकारचं फिजिकल फिटनेस ट्रेनिंग प्रोग्राम होतात. दुपारचं जेवण हे 12:30 वाजता मिळतं. 2:30 ते 5:30 या काळात विविध प्रकारचं टॅक्टिकल ट्रेनिंगचे लेक्चर्स घेतले जातात. 5:30 ते 7 या वेळेत थोडं आउटडोअर प्रॅक्टिस आणि मग माहिती सत्र घेतली जातात. 7:30 ते 8 पर्यंत रात्रीचं जेवण असतं. 8 ते 9:30 पर्यंत वैयक्तिक वेळ मिळतो. यामध्ये कपडे धुणे, आंघोळ करणे, विश्रांती घेणे किंवा इतर कामं तुम्ही करू शकता. 10 वाजता लाईट बंद होते आणि सगळे झोपतात. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे एका जवानाचा दिनक्रम असतो. यामध्ये ट्रेनिंग सेंटरनुसार आणि कमांडिंग अधिकारी यांच्यानुसार थोडाफार बदल होऊ शकतो. पण एक ट्रेनी जवानाचा दिनक्रम हा साधारणतः सकाळी 4:30 ते रात्री 10 पर्यंत असाच असतो. पण मंडळी, खडतर अशा या 20 आठवड्यांच्या बेसिक मिलिटरी ट्रेनिंग नंतर जवानांना एका महिन्याच्या रजेवर पाठवलं जातं आणि त्यानंतर त्यांना टेक्निकल ट्रेनिंगसाठी लष्करी रेजिमेंटमध्ये पाठवलं जातं. टेक्निकल ट्रेनिंग हे शक्यतो 22 आठवड्यांचं असतं, पण तुमची नियुक्ती कुठल्या रेजिमेंटमध्ये झाली आहे यावर सुद्धा या ट्रेनिंगचा कालावधी कमी जास्त होत असतो. म्हणजे आर्मीच्या ट्रेनिंगमध्ये जवानांना दबाव आणि त्रास सहन करायला लावतात.
जेणेकरून त्यांची प्रतिकारशक्ती वाढेल. विविध प्रकारच्या प्रतिकूल परिस्थितींमध्ये कसं जगायचं, लढायचं आणि जिंकायचं ह्या ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं. कधी चुकून शत्रूच्या तावडीत सापडला तर कसा आपला जीव वाचवायचा, कसं त्यांचं टॉर्चर सहन करायचं, आपल्या साथीदारांना विशिष्ट इशारे कसे द्यायचे, या सगळ्यांबद्दल तुम्हाला ट्रेनिंग देऊन तयार केलं जातं. पण मित्रांनो, हे सर्व प्रशिक्षण संपल्यानंतर जेव्हा तुम्ही लष्करी ऑपरेशनमध्ये पूर्णपणे सक्षम होता तेव्हा तुमची एक पासिंग आउट कसम परेड होते आणि तुम्ही भरतीतून एक सैनिक म्हणून बाहेर पडता. तर बघा मंडळी, एका सामान्य मुलाला एक जिगरबाज आर्मी जवान बनवण्यासाठी आर्मीमध्ये इतकी मेहनत करून घेतली जाते. तुम्हाला ही आर्मी ट्रेनिंग कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.